घ्यायचा आम्ही तीव्र विरोध करीत आहोत आणि आरक्षण काही झालं तरी जाती व्यवस्था जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आम्ही आरक्षणाला धक्का लागू ला देणार नाही राज ठाकरे यांना माझी एवढीच नव निद आहे की आपण अशा पद्धतीची भूमिका मांडत असाल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार करत आहेत त्या ठिकाणी सर्व मतदारांनी बहिष्कार टाकावा त्यांच्या उमेदवारांच्या वर अशा पद्धतीची माझी नम्र सूचना आहे आणि आरक्षण जे आहे ते मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे सर्वात अगोदर ही मागणी के मी केलेली होती की दलित आदिवासी आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे ही भूमिका माझी माझ्या पक्षाची राहिलेली आहे त्यांच्या काळापासून मी मागणी करत आलेलो आहे आज मनोज दरांगे पाटील आणि त्याची मागणी करता येतात चांगली गोष्ट आहे पण त्यांचा घट्ट आहे ओबीसी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीची त्यांची भूमिका जी आहे ती मराठा समाजावर आणण्या करणारी आहे एक तर कुणबी जो समाज आहे त्या समाजाला ऑलरेडी ओबीसी मधून आरक्षण मिळतच आहे परंतु मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी सातत्यानं पुढे आली आणि त्यामुळे महाराष्ट्र सरकारने माननीय एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अजितदादा पवार यांच्या सरकारने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्या अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये सुरू आहे